श्री अनिल राजपूत संचलित राज सायन्स अकॅडमी, लक्ष्मी रोड, संस्कृती होम्स, 12वी गल्ली, जयसिंगपूरच्या विद्यार्थ्यांच्या उत्तुंग यशाची परंपरा सुरूच असून 10वी 12वीतील दैदिप्यमान यशानंतर आता राज सायन्स अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी एमएचटी-सीईटी 2024च्या परीक्षेत उत्तुंग यश असे यश प्राप्त केलंय. या परीक्षेत राज सायन्स अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी श्री अनिल राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली भरघोस यश मिळवलंय. मोठ्या गुणांनी राज सायन्स अकॅडमीचे विद्यार्थी एमएचटी-सीईटी परीक्षा उत्तीर्ण झाले असून या परीक्षेत यशस्वी विद्यार्थी व त्यांना मिळालेली टक्केवारी अशी: जयदीप रन्नवरे 96.1%, प्रथमेश कोटावळे 98.52%, राजू केदार 96.36%, समीक्षा कुकडे 92.53%, जुई पाटील 92.89%, तन्वी 91.21%. सदरच्या यशस्वी विद्यार्थी आणि राज्य सायन्स अकॅडमीचे सर्वेसर्वा श्री अनिल राजपूत सर यांचे व त्यांच्या सहकारी शिक्षकांचे व स्टाफचे समाजाच्या सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे.